जगाच्या इतिहासातील सर्वात मोठी औद्योगिक दुर्घटना मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ शहरात घडली. चाळीस वर्षापूर्वी घडलेल्या या घटनेत हजारो नागरिकांसाठीच नव्हे तर प्रत्येक सजीवासाठी दोन आणि तीन डिसेंबरची रात्र ही काळ रात्र ठरली. कीटकनाशक बनवणाऱ्या एका कंपनीच्या प्लांटमधून विषारी वायूची गळती झाली आणि पाहता पाहता अख्खं शहर गुदमरलं. जे वाचले ते एकतर अपंग झाले किंवा काही महिन्यांनी मरण पावले. भोपाळ गॅस ट्रॅजेडी नाव असलेल्या या रासायनिक दुर्घटनेमुळे आजही या ठिकाणी शारीरिक अपंगत्व किंवा दोष असलेली बालके जन्माला येतात. अशा विषारी वायू गळती पुन्हा झाल्यास कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी गॅस सेन्स दाखवून होणारी दुर्घटना टाळण्याचे प्रभावी संशोधन महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजेच महाज्योती डॉक्टर रविशंकर रमेश आंबी यांनी केले. महाज्योतीमार्फत ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी प्रवर्गातील पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांना विद्यावेतनातून त्यांना अर्थसहाय्य पाठबळ देत आहे. या संदर्भात आम्ही फोनकॉलद्वारे बातचीत केली महाज्योतीचे व्यवस्थापकीय संचालक राजेश खवले यांच्याशी. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली बघूयात.
सर, महाज्योतीद्वारे विद्यार्थ्यांना विद्यावेतनातून पीएचडी करता आर्थिक सहकार्य केले जाते. त्यानुसारच यापूर्वी एका संशोधनकर्त्यानं कॅन्सर या आजारावर प्रभावी कॅप्सूल तयार केली होती. आता डॉक्टर आंबी यांनी विषारी वायुगळतीवर प्रभावी उपायावर संशोधन केलं आहे. आपण याला कसं पाहता?
महाज्योतीमार्फत पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता फेलोशिप कार्यक्रम राबवला जातो आणि यामध्ये विद्यार्थ्यांना फेलोशिपची रक्कम दिली जाते, एच आर ए दिला जातो, कंटिन्जन्सी अमाऊंट दिली जाते आणि याचा लाभ घेत महाज्योतीच्या अनेक विद्यार्थ्यांनी अगदी उच्च दर्जाचं संशोधन केलेलं आहे. ज्याप्रमाणे कलाक्षेत्र, वाणिज्य क्षेत्र या क्षेत्रामध्ये मुलं पी एच डी करत आहेत, त्याचप्रमाणे विज्ञान तंत्रज्ञान यामध्येही महाज्योतीचे विद्यार्थी संशोधन करत आहेत. त्यापैकीच एक श्री रविशंकर आंबी आहेत. नुकतीच त्यांची पी एच डी पूर्ण झालेली आहे, त्यांना अवॉर्ड लेटर मिळालेला आहे आणि विषारी वायू गळतीवर उपाय योजना शोधण्याकरिता जे मेटल अलॉय लागतं त्यावर त्यांचं संशोधन आहे. हा तांत्रिक विषय आहे आणि आम्हाला आनंद आहे की महाज्योतीचे विद्यार्थी असं उच्च दर्जाचं संशोधन करतायत की जेणेकरून पूर्ण समाजाचं, मानवजातीचं जे जगणं आहे ते सुकर होईल. महाज्योतीच्या प्रत्येक संशोधक विद्यार्थ्याचा महाज्योती संस्था म्हणून आम्हाला अभिमान आहे.
नक्कीच सर. या शोधामुळं काय वाटतं, भविष्यात अशा दुर्घटना टळण्यास मदत होणार का? काय वाटतं आपल्याला?
खरं पाहिलं तर या पद्धतीचे उपाययोजना आधीपासून आहे, फक्त त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणे, नवीन नवीन अलॉय शोधणे, नवीन नवीन कोटिंग शोधणे, धातूंचे मिश्रण शोधणे की जे अशा गोष्टीला लवकर प्रतिसाद देतील अशा स्वरूपाचं हे संशोधन असल्याचं दिसतं आणि यामुळं भविष्यामध्ये आताची जी सध्या उपाययोजना आहे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला नक्कीच मदत होईल.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
डॉक्टर रविशंकर रमेश आंबी यांनी भौतिकशास्त्र या विषयातून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथून पीएचडी पदवी प्रदान करण्यात आली. Studies on metal oxide N I C O coated Z N O thin films for gas sensing application या विषयावर त्यांनी प्रबंध सादर केले. वायुगळती दुर्घटनेला प्रभावी मारक उपाय असलेल्या या प्रबंधात त्यांनी उपरोक्त विषयावर चार आंतरराष्ट्रीय रिसर्च पेपर पब्लिश केले आणि एक आंतरराष्ट्रीय पुस्तक पब्लिश केले. याशिवाय एक पेटेंट पब्लिश करून उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केली आहे. इतिहासात नोंद असलेल्या अशा घटनेला थांबवण्यासाठी हे रिसर्च उपयुक्त ठरेल यात काही शंका नाही. वायुगळतीला रोखण्यासाठी जगात अनेक वैज्ञानिक काम करतायत, परंतु आजवर प्रभावी रिसर्च झाले नाही. भोपाळ गॅस ट्रॅजेडी अशा इतिहासात नोंद असलेल्या घटनेनंतर त्यावर योग्य उपाय काढण्याची ध्येय बाळगत डॉक्टर आंबी यांनी चार वर्ष यावर संशोधन करण्यास सुरुवात केली. पीएचडीला अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी त्यांनी विद्यावेतनाकरिता महाज्योतीकडे अर्ज केला. महाज्योतीकडून दरमहा पस्तीस हजार रुपये विद्यावेतन मिळाल्यानेच चार वर्षात डॉक्टर आंबी यांनी आपला शोध प्रबंध यशस्वीपणे पूर्ण केला. डॉक्टर आंबी यांनी महाज्योतीमुळे मिळालेल्या विद्यावेतनाबद्दल आभार मानले आहे. तसेच डॉक्टर आंबी यांनी I I T मुंबईकडून करेक्टरायझेशनसाठी फंडिंग मिळाले. महान्यूज सेवन करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.